नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आता 12वा हप्ता वितरित करण्यात आला. म्हणजे जून महिन्यामध्ये या योजनेला एक वर्ष पूर्ण झाले. तर बघा, वय वर्ष 21 ते 65 वयोगटातील स्त्रियांना या योजनेचा लाभ भेटतो. याच्यासाठी विविध अटी आहेत. याच्यामध्ये शासनाने अजून एकही अट अशी बदललेली नाही. ज्या सुरुवातीला अटी होत्या त्याच अटी आता आहेत. परंतु याच्यामध्ये बराच गोळ झालेला आपल्याला निदर्शनास आलेला आहे. याच्यामध्ये पुरुषांनी सुद्धा अर्ज भरलेले आहेत. त्याच्यामुळे जवळजवळ 14,298 पुरुषांनी याचा लाभ घेतलेला शासनाच्या निदर्शनास आलेला आहे आणि त्यांचा लाभ 10व्या हप्त्यापासून शासनाने बंद केलेला आहे. परंतु बघा, जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला, परंतु जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी वितरित होणार यासाठी महिला प्रतीक्षेत होत्या. परंतु बघा, ही प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण दिनांक 30 जुलै 2025 रोजी शासनाने अतिशय महत्त्वाचा असा GR काढलेला आहे आणि GRमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की यासाठी 2984 कोटी रुपयांच्या निधीची सुद्धा त्यांनी तरतूद केलेली आहे. आणि त्याच्यामुळे बघा, निधीची तरतूद केलेली आहे, त्याच्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावरती वितरित होऊ शकतो. कारण निधीचे तरतूद तर केलेले आहे, त्याच्यामुळे निधीची तरतूद केल्यानंतर हा हप्ता 2 ते 3 दिवसामध्ये पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामुळे अजूनही ज्या महिलांचा DBT clear नसेल किंवा DBT enable नसेल, अशा महिलांनी आपलं DBT enable करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला 13वा हप्ता पडण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तसेच इतरही जर काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही पात्र असूनही जर तुम्ही अपात्र म्हणून जर तुम्हाला हप्ता 12वा हप्ता आलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही आपण त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही तक्रार दाखल करू शकता आणि त्याचा ग्रीव्हन्स ID मिळवू शकता की जेणेकरून तुम्हाला नेमकं तुमचा हप्ता कशामुळे बंद पडला याची तुम्हाला खातरजमा करता येईल. त्यामुळे बघा, महिलांना जी प्रतीक्षा होती 13वा हप्ता कधी येणार, त्याचा आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये 2 तारखेच्या अगोदरच हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. त्याच्यामुळे बघा, याविषयी अजून काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.